Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
Dhananjay मुंडेचाही कुठेतरी त्या दौऱ्याला किंवा पंकजा मुंडेचाही कुठेतरी छुपा विरोध दिसतोय त्या दौऱ्याला.
छुपा काय ह्याचा उघड आहे. मराठ्यांचा आरक्षणाचा मारेकरी आणि मराठ्यांचे पोरं मरावे ही भूमिका Chhagan Bhujbal ची. काय केलंय हे शंभूराजे साहेब सांगतील, समितीनं काय केलंय, काय पुरावे मिळाले, गॅजेट आणलंय का, आमच्याकडे सुद्धा गॅजेट उपलब्ध आहेत, हे काय वेगळे नाही आहेत. काय शंभूराजे साहेब सांगतील. आता शंभूराजे साहेबांवरती विश्वास ठेवलाय, पुन्हा एकदा मराठ्यांनी शिंदे साहेबांनी फडणवीस साहेबांवरती ठेवला.
आपण बीड जिल्ह्याचा दौरा करत आहात, अगोदर याच्या अगोदर परवानग्या नाकारल्या, परत परवानग्या दिल्या गेल्या, आज दौरा करताय आपण. या दौऱ्या मराठा समाज म्हणून मराठा समाजाच्या मागण्या देतात, या दौऱ्याकडे आपण काय नेमक्या मराठा समाजाला संदेश देणार आहात आणि त्या दौऱ्याला ज्या पद्धतीने विरोध होतोय त्या विरोधाला काय उत्तर द्याल आपण?
या दौऱ्याला फक्त न्याय म्हणून बघतोय, आमच्या वेदना म्हणून बघतोय. आमच्या मराठ्यांच्या लेकरा बाळाला आरक्षण मिळावं ओबीसी मधून, आमचे ते हक्काचं ते आम्हाला मिळालं पाहिजे, ही आमची भूमिका आहे. या दौऱ्याचा हा उद्देश आहे. जातीवाद कमी वाढवला आहे Chhagan Bhujbal, तो कमी व्हावा या दौऱ्याचा उद्देश आहे. कायदा सुव्यवस्था Chhagan Bhujbal बिघडायची, आम्हाला ती बिघडू द्यायची नाही म्हणून शांतता रॅली आम्ही जिल्ह्या जिल्ह्यात ठेवली. आमचा उद्देश साफ आहे, कारण जनता आणि शेवटी आम्ही गोरगरीब आहेत, आम्हाला त्रास होऊ नये एवढाच उद्देश.
भुज भुजबळा पाठोपाठ धनंजय मुंडेचाही कुठेतरी त्या दौऱ्याला किंवा पंकजा मुंडेचाही कुठेतरी छुपा विरोध दिसतोय त्या दौऱ्याला.
सोपा काय ह्याचा उघड आहे. सगळे ओबीसीचे नेते Chhagan Bhujbal नं एकत्र केले आणि मराठ्यांना आरक्षण मिळू नये यासाठी ताकदीनं प्रयत्न केले, पण बाकीच्याला आम्ही दोष देत नाही, विरोधक पण म्हणत नाही. सगळा मराठ्यांचा आरक्षणाचा मारेकरी आणि मराठ्यांचे पोरं मरावे ही भूमिका Chhagan Bhujbal ची, मतं मात्र त्याला मराठ्यांचे लागते.
पावसाळी अधिवेशनाचा समारोप आता होतो आहे.
अल्टी
उद्या विधान परिषदेची निवडणूक आहे. आतापर्यंत मराठा आरक्षणाच्या संदर्भात सगळे सोयरीच्या संदर्भात फारशी काही सकारात्मक चर्चा झाली नाही. सत्ताधारी आणि विरोधकांचं एकमत नाही झालं. आज शेवटचा दिवस असं म्हणावं लागेल, कारण उद्या विधान परिषद आहे आणि नंतर समारोप.
आणि आजही मरा आजही मराठा आरक्षणाबाबत गदारोळ होण्याची शक्यता आहे, कारण काल कामकाज जे आहे ते चारला स्थगित केलं आणि नंतरही स्थगित करण्यात आलं होतं.
त्याच्यात तुमचं आवाहन काय असणार आहे ते सगळ्या आमदारांना, मंत्र्यांना?
सगळ्याच मंत्र्याला आघाडीचे असतील किंवा युतीचे असतील, सगळ्यांना आव्हान आहे आमचा हक्काचं ओबीसीतलं आरक्षण आहे, आमच्या सरकारी नोंदी सापडल्यात, सगळ्यांनी ओबीसीतून आरक्षण मिळावं म्हणून लावून धरलं पाहिजे. विरोधकांनी तरी का पळावं, त्यांनी सुद्धा सांगितलं पाहिजे की मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळावं किंवा त्यांची भूमिका तरी स्पष्ट व्हायला पाहिजे की आम्हाला मिळू द्यायची की नाही.
ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण मिळू द्यायचे की नाही हे विरोधकांचं सुद्धा आम्हाला कळणं खरंच गरजेचं वाटायला लागले आणि सत्ताधाऱ्यांचं सुद्धा. दोघांनी एकदा सांगून टाका आम्हाला ओबीसीतून आरक्षण द्यायचं नाही, आम्ही आमचं बघतो काय करायचं.
कालच सभागृहामध्ये सगळ्या आमदारांनी सगळ्या आमदारांनी सांगून टाकावं की आमचा विरोध आहे का पाठिंबा आहे.
आरक्षणाच्या
हा मग आरक्षणाची चर्चा होती, सरकार देईल नाही देईल, विरोधकांनी जायला पाहिजे होतं ओबीसीतून आरक्षण द्या म्हणायला. म्हणजे तुमचा बी काय छुपा पाठिंबा आहे का काय मराठ्याला ओबीसीतून आरक्षण मिळू नये महाविकास आघाडीचा, आणि सरकारचं बी एक काय काय की ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण द्यायचं नाही, म्हणजे एकानं हल्ल्यासारखं करायचं आणि एकाने रडल्यासारखं करायचं, असा मला काहीतरी डाव दिसायला लागलाय महाविकास आघाडीचा पण आणि सरकारचा पण. एकमेकाच्या बोलवायचं एकमेकाला आणि जात नाहीयेत, याचा अर्थ स्पष्ट भूमिका दोघांकडून बी होणं गरजेचं आहे असं आम्हाला वाटतं. पण जनता ओळखायला लागली आता की तुम्ही ओबीसीतून आरक्षण मिळू नये म्हणून सरकार पण आणि विरोधी पण नक्की डाव रचतंय असं समाजाला कळायला लागले, म्हणून आता समाजच रस्त्यावर उतरायला लागला तुम्हाला दोघाला सोडून.
सकारात्मक बातमी आहे. न्याय न्यायालयाने काय की शिंदा जमीन मागासवर्ग आयोगाचा जो अहवाल होता त्या अहवाल सादर करण्यास न्याय त्याला मुदतवाढ जी आहे ते न्यायालयानं त्यांचं म्हणणं जे आहे ते ऐकून घेतलेलं आहे. काय एकूण सकारात्मक आहे त्या दृष्टीने?
हे बघा, सरकारनं जर आता सिद्ध केलंय की मराठा समाज दहा टक्के मागास सिद्ध आहे, तर कायदा सांगतो पन्नास टक्क्याच्या आत घेतलं पाहिजे, आम्हाला ते मान्य आहे. पण कधी दहा टक्के आरक्षण हे सत्तावीस टक्के ओबीसी आरक्षणात घेतलं, कारण कायदा तसं सांगतो की जी जात किंवा जो समूह मागास सिद्ध झाला सामाजिक आणि शैक्षणिक दृष्ट्या त्याला ओबीसी आरक्षणात घेतलं पाहिजे, सत्तावीस टक्के आरक्षणात घेतलं पाहिजे. पन्नास टक्क्याच्या आत दहा टक्के आरक्षण घ्यावं आणि नंतर मर्यादा वाढायची तर वाढवावं, पण तर मग मग आम्हाला ते मान्य आहे, नसतं आधी मात्र
अल्टिमेटमचा दिवस जवळ येत आहे, काय सरकारचा त्याच्यातून काही संपर्क झालाय का किंवा त्याच्यानंतर ते आता आपली भूमिका काय असणार आहे? अल्टिमेटमचा दिवस जवळ आला आपल्या.
बोलाबोली रोज चालू आहे, रोज ते बी कदरांना फोन लावायला मी बी कदरांना बोलायला, पण मला लागते कृती, अंमलबजावणी आहे का, काय केलंय काय नाही हे सांगायचं आम्ही ऐकतोय, परंतु मी समाजाचाच आहे. त्याच्यामुळं तेरा तारखेच्या नंतर या महाराष्ट्रातल्या मराठ्यांची सरळ भूमिका की तेरा तारखेच्या नंतर जर सरकारनं निर्णय नाही घेतला तर महाराष्ट्रातली बैठक बोलवायची आणि काय करायचं त्याच्यानंतर ठरवायचं. आमच्याकडून कुठंही त्या अगोदर काही केलं जाणार नाही. राज्यात वारकऱ्यांचे मन दुखतील असंही काही होणार नाहीये, कारण शेवटी विठुरायाच्या पंढरीच्या विठुरायाच्या दर्शनासाठी जनता गेली आणि तिथं वारकऱ्याच्या मन दुखतील असं एकाही महाराष्ट्रातल्या मराठ्यांकडून कृत्य होणार नाही हे मनानं सांगितलं मी तुम्हाला. कारण आमचं कुठलंही आव्हान नाही, कारण देवाच्या ठिकाणी धर्माच्या ठिकाणी आम्ही कधी आडकाठी आणत नाही. तिथं राजकारण तिथं आरक्षण हे दोन्ही विषय आम्ही देवधर्मात अजिबात आणत नाहीत.